सोशल मीडियावरून सामाजिक भावना दुखावतील असे व्हिडिओ व्हायरल करू नये, नसता कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर पोलीस दलाच्या वतीने पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिलाय.
सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, फेसबुक अशा अनेक प्रसारमाध्यमांवर सध्या धार्मिक भावना दुखावणारे आणि दोन समाजात तेढ निर्माण करणारे असे काही व्हिडिओज आणि मेसेजेस व्हायरल होत आहेत. कृपया आपल्या सर्वांना नम्र विनंती की अशा प्रकारच्या कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणारे व दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे असे मेसेजेस किंवा व्हिडिओज किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारची डी पी आपण आपल्या स्टेटसला ठेवू नये, जेणेकरून कोणाच्याही धार्मिक भावना त्यातून दुखावतील आणि या शहरामध्ये शांतीभंग होऊन लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण होईल. अशा प्रकारचे कोणतेही मेसेजेस आपण व्हायरल करू नये, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. कुणीही अशा प्रकारचे मेसेजेस किंवा व्हिडिओ व्हायरल करत असेल ज्यांनी दोन समाजात तेढ निर्माण होऊन एखाद्या धर्माच्या भावना दुखवल्या जातील, अशा व्यक्तींवर छत्रपती संभाजीनगर पोलीस कडक शासन करेल आणि त्यांच्यावर एफ आय आर नोंद होऊन कडक कारवाई होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या सर्वासाठी आपले सहकार्य अत्यंत आवश्यक आहे आणि पोलिसांनी दिलेल्या सूचनाचे आपण पालन करसाल अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.